जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी वनरक्षक महेश जाधव स्वागत करतो आपलं यूट्यूब चॅनल सॉलिडियर विथ आकाशवर. मला भरपूर दिवसापासून अनेक विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज येत आहे की सर, वनरक्षक भरतीसाठी आपण कोणते बुक वापरावेत? तर आजचा व्हिडिओ त्या संदर्भात असणार आहे किंवा वनरक्षक भरतीसाठी आपण कोणते बुक वापरावेत. त्याआधी मी तुम्हाला वनरक्षक भरतीचा पेपर पॅटर्न कसा होतो ते थोडक्यात सांगतो. तर वनरक्षक भरतीच्या पेपरमध्ये 4 सेक्शन असतात. पहिला GK GS, Marathi, इंग्रजी आणि रिजनिंग. पेपर हा आपला 120 गुणांचा असतो. त्यामध्ये 60 प्रश्न असतात आणि एका प्रश्नाला 2 गुण असतात आणि निगेटिव्ह सिस्टीम नसते. ही झाली पेपरविषयी माहिती. आता पेपरसाठी आपल्याला कोणते बुक वापरायचे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मी जे पुस्तक वापरले ते पण तुम्हाला सांगतो आणि या व्यतिरिक्त मार्केटमध्ये अजूनसुद्धा काही चांगले पुस्तकं उपलब्ध आहेत त्याविषयी बी मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला जे सहजरित्या किंवा सोपे वाटतील ते तुम्ही यूज करू शकता. तर मराठीसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदेचं ग्रामरसाठी आणि मोरा वाळंबे सरांचं शब्दसंग्रहाचं पुस्तक यूज करू शकतात. कारण की पेपर TCS घेते तर TCS हे शब्दसंग्रहावर जास्त फोकस करते, म्हणून आपण मोरा वाळंबे सरांचं शब्दसंग्रहाचं पुस्तक वापरायलाच पाहिजे. मी हे दोन्ही पुस्तकं यूज करत होतो. आणि इंग्लिशसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदेचं पुस्तक घेऊ शकता आणि MJ Shaikh सरांचं पुस्तकसुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते पण चांगले आहे. मी बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक यूज करत होतो आणि बाळासाहेब शिंदे सरांचे आपल्याला मराठी आणि इंग्रजीसाठी जे तुम्हाला अडचण येईल त्यांचे फ्री कंटेंटसुद्धा यूट्यूबवर उपलब्ध आहे, ते पण तुम्ही बघू शकता. आणि GK GSसाठी आपण तात्याचा ठोकळा यूज करू शकतो. आणि थोडा ॲडव्हान्स अभ्यास करायचा असेल तर 5वी ते 12वीपर्यंतचे आपण स्टेट बोर्डसुद्धा यूज करू शकतो. आणि रिजनिंगसाठी सचिन ढवळे सरांचं बुक आणि सतीश वसे सरांचं फास्ट ट्रॅकचं बुक हे दोन्ही बेस्ट आहे. मी सचिन ढवळे सरांचं यूज करत होतो. तुम्हाला जे सहजरित्या उपलब्ध होईल तुम्ही ते यूज करू शकता. दोन्ही पण पुस्तके चांगले आणि दोन्ही पण पुस्तकं मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आणि बी पब्लिकेशनचं एक बुक येतं TCS paper पॅटर्ननुसार. त्या बुकमध्ये TCSने आतापर्यंतचे घेतलेले सर्व एक्झाम आहे, ते पुस्तक तुम्ही नक्कीच घ्या, कारण की त्या बुकचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल आणि त्यानुसार तुम्हाला पेपर पॅटर्न समजेल आणि TCS कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारतं हे पण तुम्हाला त्या पुस्तकातून समजेल. आणि करंट अफेअरसाठी मी यूट्यूबवरनं अनुभव स्टडीमधून NDSS सरांचे लेक्चर करत होतो. अजून पण यूट्यूबला करंट अफेअरसाठी भरपूर चॅनल आहे, ते पण तुम्ही फॉलो करू शकता. आणि मी पण हेच यूज करत होतो. या व्यतिरिक्त मार्केटमध्ये अजून पुस्तके उपलब्ध आहेत, ते पण तुम्ही यूज करू शकता. आणि अशीच तयारी चालू ठेवा. भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. भरती केव्हा पण लवकरात लवकर येऊ शकते. तुम्ही तुमचा अभ्यास आणि तुमची ग्राउंडची प्रॅक्टिस अशीच चालू ठेवा. ही झाली विद्यार्थी मित्रांनो पुस्तकांविषयी माहिती, पेपरविषयी माहिती.
तर तुम्हाला अजून काही वनरक्षकबद्दल माहिती हवी असल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याविषयी तुम्हाला माहिती देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसेच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.